Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली आहे. राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना यावर्षी दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत प्रति हेक्टर वीस हजार रुपये अनुदान देण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली आहे. विरोधक आणि सत्ताधाऱ्यांच्या अंतिम आठवडा प्रस्तावाला उत्तर देत असताना फडणवीस यांनी सौर पंप योजनेत पाणी पातळी खाली गेलेल्या भागात दहा एच पींचे पंप बसविण्यास मान्यता दिल्याचेही जाहीर केले आहे. विधानसभेत त्यांनी धान उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत प्रति हेक्टर वीस हजार रुपये अनुदान देण्याची घोषणा केली आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना दोन हेक्टर जमीन आहे त्यांना प्रति हेक्टर वीस हजार रुपये याप्रमाणे चाळीस हजार रुपये अनुदान मिळणार आहे. त्याचप्रमाणे सौर पंपसाठी सुद्धा त्यांनी मोठी घोषणा केली आहे. सौर पंप कृषी पंप योजनेत देशभरात पंचावन्न हजार पंप बसविण्यात आले आहेत, तर महाराष्ट्रात अडीच लाख पंप लावले आहेत. यंदाच्या वर्षात दहा लाख पंप लावण्याचा प्रयत्न आहे, अशी माहिती विधानसभेमध्ये मुख्यमंत्री यांनी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टर वीस हजार रुपये अनुदान जाहीर केले आहे. यासाठी अठराशे कोटी रुपयांची गरज असून त्याची तरतूद लवकरच केली जाईल, असेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले आहे.